शंकर भगवानराव जाधव इतिहास प्रबोधनी संस्था सहसचिव विश्वातलं पहिलं शिवचरित्र साहित्य संमेलन हे जळगाव येथे सव्वीस जून ते एकोणतीस जून या दरम्यान होत आहे त्याचा उद्देश की हे छत्रपती शिवरायांचं तीनशे पन्नासाव राज्याभिषेक दिन असल्यामुळे हा कार्यक्रम आपण विश्वातलं पहिलं शिवचरित्र साहित्य संमेलन घेतोय आतापर्यंत अनेक साहित्य संमेलन झाली पण छत्रपती शिवरायांचं एवढं साहित्य उपलब्ध असताना सुद्धा त्या एकाही साहित्य संमेलनामध्ये छत्रपती शिवरायांचा काही विषय झालेला नाही ज्या राजांनी शब्द व्यवहार कोश तयार केला त्या राजांचा हा शिवचरित साहित्य संमेलन घेतोय याचे अध्यक्ष असणारे विजयरावजी देशमुख जे शककरते शिवराय या उत्कृष्ट छत्रपती शिवरायांचा ग्रंथाचे जे लेखक आहेत ते विजयरावजी देशमुख उद्घाटक आहे शिवेंद्रराजे भोसले हे उद्घाटक असणारे त्याच्यानंतर स्वागताध्यक्ष डॉक्टर राजूमामा भोळे हे असणार आहे आणि स्मिताताई आत्ताच नूतन खासदार झालेल्या त्या स्मिताताई वाघई प्रमुख पाहुणे म्हणून ह्या उपलब्ध असणार आहे आणि ह्या ज्या चार दिवसामध्ये छत्रपती शिवरायांच्या जीवनचरित्रावरती जे महाराजांनी तयार केलेलं ज्याला म्हणतो आपण शस्त्रास्त्र प्रदर्शन असणार आहे त्याच्यानंतर नाणे प्रदर्शन असणारे महाराज हे राज ज्याला आरमार प्रमुख असल्याने छत्रपती शिवरायांचं जे आरमार होतं त्यांच्या होड्यांचं प्रदर्शन असणार आहे त्याच्यानंतर शिवरायांच्या शस्त्रास्त्र प्रशिक्षण आणि संचलन हे दोन्ही गोष्टी त्या ह्या चार दिवसामध्ये दाखवल्या जाणार आहे आणि अनेक शिवरायांवरती जे ग्रंथ लिहिले गेले त्या ग्रंथाचं प्रदर्शनसुद्धा त्या ह्या चार दिवसामध्ये दाखवले जाणार आहे हां मी सर्वांना हृदयापासून प्रार्थना करतो की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा नुसतं छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की बेंबीच्या देठापासून जय होतो त्या राजाचं विश्वातलं पहिलं शिवचरित्र साहित्य संमेलन हे जळगावमध्ये होतं त्या होणाऱ्या जळगावमध्ये साहित्य संमेलनामध्ये एक दिवस का होईना शाळा महाविद्यालय नव्हे घरातल्या परिवारातल्या लोकांना अशी विनंती करतो की सहल म्हणून का होईना एक दिवस तरी ह्या राज्यविषय ह्या शिवचरित्र साहित्य संमेलनात तुम्ही यावं एवढीच आयोजकातर्फे आम्ही सर्वां तुम्हा सगळ्यांना श्रोत्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्यांनी या शिवचरित्र साहित्य संमेलनास आपण यावं आणि या साहित्य संमेलनामध्ये ज्या उपलब्ध गोष्टी आहेत त्याचा लाभ घ्यावा धन्यवाद